आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या 231व्या जयंतीनिमित्ताने जय मल्हार क्रांती संघटनेने राज्यभर अनेक कार्यक्रम घेतलेत. त्याचा समारोप शिरूर येथे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली व मंत्री प्रवीण दरेकर यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमाने झाला. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलतनाना शितोळे यांना या दोन्ही नेत्यांनी राजकारणातील एखादी महत्त्वाची संधी देण्याचे संकेत दिलेत. या कार्यक्रमासाठी जय मल्हार संघटनेचे तसेच भाजपचे राज्यभरातील, जिल्ह्यातील व तालुक्यातील पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
70-72 वर्ष झालं स्वतंत्र होऊन एवढे सरकार आले महाराष्ट्रामध्ये, अनेक सरकार आले. खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी सांगेन की आपण कुणीही बीजेपी जर म्हणलं तर आपल्या अंगावर काटा यायचा आपल्या समाज बांधवांच्या, कारण आपल्या एक वेगळं त्या ठिकाणी आपल्या समाजाकरता समाजामध्ये बहुजन समाजामध्ये वेगळं वेगळं पेरले गेलं. कारण ही समाज, ही जी सरकार आहे, हे जो पक्ष आहे हा ब्राह्मणांचा पक्ष आहे. हा जो पक्ष आहे हा आपल्याला कधीही जवळ करणार नाही. खऱ्या अर्थानं माझ्या समाज बांधवांना महाराष्ट्रभर मी सांगतो की ह्या देशाचा पंतप्रधान बहुजन समाजाचा आहे, हे देशाचे राष्ट्रपती बहुजन समाजाचे आहे आणि बावनकुळे साहेब सुद्धा बहुजन समाजामध्ये जन्माला आलेले. उमाजी नायकांनंतर आपल्या समाजामध्ये जे सगळ्यात ज्यादा नाव निघतं ते आदरणीय बाबुराव पाचरणे साहेब. त्यांना मी एकदा बोललो की म्हणलं साहेब, हा समाज एवढा आहे कुणी मांडत नाही. आपण जर हा इतिहास, हे जर समाजाचा जर इतिहास मांडला आणि यांना जर समाजाला न्याय द्यायचा आणि राजाला न्याय द्यायचा जर प्रश्न आपण केला तर त्या ठिकाणी आपल्याला कधीही समाज विसरणार नाही. मांडला आम्ही या आझाद मैदानावरती लाखोच्या संख्येने आपण मोर्चामध्ये गेलो. त्या ठिकाणी त्यावेळेस सरकार होतं, भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री होते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस. त्या ठिकाणी मिटिंग लागली. मिटिंग लागल्यानंतर त्या ठिकाणी मी सर्व उभं राहून त्यांना फक्त एकच शब्द दिला की साहेब, रामोशी समाज हा असा समाज आहे की शब्दाकरता मुंडकं कापून सुद्धा हातामध्ये देणारा समाज आहे, शब्दाकरता जागणारा समाज आहे. मी सर्व महाराष्ट्रातल्या रामोशी बेडर समाजाच्या वतीने आपल्याला शब्द देतो की येणाऱ्या काळामध्ये साहेब, ह्या जर मागण्या आपण जर पूर्ण केल्या, 8 दिवस जयंतीला राहिलेला आहे, ह्या जर आमच्या राजाला न्याय दिला, आमच्या समाजाला न्याय दिला, तर येणाऱ्या काळामध्ये मी आपल्याला शब्द देतो, हा रामोशाचा शब्द आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कधीही रामोशी समाज महाराष्ट्रामध्ये सोडणार नाही. इलेक्शन असं नाही तर काय.
आणि त्या ठिकाणी मला म्हणले, बाकीचं मागलं काय झालं मला माहित नाही, पण एक 8 दिवस ह्या याला जयंतीला राजांच्या राहिलेला आहे. नाना, 8 दिवसाच्या आतमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला सरकारी जयंतीचा GR काढून दाखवतो. राम शिंदे साहेब त्या ठिकाणी होते, राम शिंदे साहेबांना सांगितले. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थानं 8 दिवसाच्या GR निघाला, आपल्या राजाला महाराष्ट्रभर मानवंदना देण्यात आली, सरकारी जयंती साजरी करण्यात आली. रामोशी समाजाला मान सन्मानापेक्षा साहेब काहीच नाही पाहिजे, इज्जत पाहिजे. त्या ठिकाणी मी प्रत्येक काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती हे सर्व इलेक्शन आलेले आहे. महामंडळाचा आपण शब्द दिलाय, साहेबांनी शब्द दिलाय, ते पूर्ण होणारच आहे. पण महाराष्ट्रामध्ये जे इलेक्शन आलेलं आहे त्यामध्ये किमान एका तालुक्यामध्ये एक तरी आमचा जिल्हा परिषद सदस्य पाहिजे, एक तरी आमचा पंचायत समिती सदस्य पाहिजे, एक तरी मार्केट कमिटी सदस्य पाहिजे. यामध्ये आम्हालाही साहेब याच्यामध्ये हिस्सा पाहिजे असं या ठिकाणी मी सांगतो. अनेक संघटना आपल्यामध्ये मग त्यांच्या नावाने जय मल्हार क्रांती संघटना त्या लाईनमध्ये असावी आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला आपल्या दोन पावलं मागं पुढे जाऊ शकत नाही, तुमच्या दोन पावलं मागं आपल्या राहून आपल्या संघ काम करेल.
आम्हाला बहुजन समाजाकरिता तळागाळातल्या समाजातलं नेतृत्व या ठिकाणी आहे. आणि जोपर्यंत आपल्यातलं नेतृत्व नसतं, जोपर्यंत आपला माणूस त्या ठिकाणी पुढे नसतो, नेतृत्व नसतो, तोपर्यंत आपल्या भावना, आपल्या वेदना या ठिकाणी ताकदीनं मांडल्या जाऊ शकत नाही. या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस तत्कालीन असणारे यांचं नेतृत्व या समाजानं स्वीकारलेलं आहे. या ठिकाणी उमाजी नाईकांनंतर आमच्या समाजाला दिशा कोण देऊ शकेल तर देवेंद्र फडणवीस देतील. हा विश्वास त्या समाजाच्या मनामध्ये आहे. पाहिजे मी विनंती केली आणि आपल्या समाज बांधवांच्या दर्शनासाठी बावनकुळे आज या ठिकाणी प्रवास दरबदल करत विशेष या ठिकाणी उपस्थित आहे. कारण नाही, मला आजही आठवतं, मी या ठिकाणी मला वाटतं त्या ठिकाणी आपला कार्यक्रम झाला होता. बावनकुळे साहेब आता त्या राज्यातले आहेत, त्यांच्या विरोधात मी त्या ठिकाणी वक्तव्य केलं होतं, परंतु ते वक्तव्याचा विपर्यास केला आणि त्या ठिकाणी आपल्यावर गुन्हे दाखल त्या ठिकाणी केले. त्या पुराला त्या ठिकाणी आग लावल्यानंतर काय होतं ते ते आपल्या कार्यक्रमातलं या ठिकाणी दाखवून दिलं होतं. आपला मेळावा पण प्रसिद्ध त्याच्यामुळेच झाला. नाना बोलतोय, भाऊ एवढा आमचा मेळावाच कळला नसता, वाईटातला का चांगलं होतंय. आणि म्हणून आज या समाजाला आशेचा किरण हा भारतीय जनता पार्टी आहे. आमच्या नानांवर खोट्या नाट्या जर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करून अडकवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला जशास तसं उत्तर भारतीय जनता पार्टी देईल. अख्खी भारतीय जनता पार्टी नानांच्या पाठीशी आहे म्हणून प्रदेशाध्यक्ष आले.
सरकार आज त्या ठिकाणी पाठीशी आहे. देवेंद्रजी तर या राज्याचे गृहमंत्री आहेत. अशा अवलादी कोण जर पुढे आल्या तर ठेचून काढण्याचं काम आपण करू, ठेचून काढू आपण. परंतु आपली चळवळ थांबवायची नाही. समाजासाठी उभा केलेला लढा नाना आपण थांबवायचा नाही. आम्ही सारे जण आपल्या पाठीशी आहोत. त्या समाजाला आज आशा आपल्याकडून आहे, आमच्याकडून आहे. त्या समाजाच्या आशा पूर्ण करण्याचं पवित्र काम यांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला, नानांना आणि भारतीय जनता पार्टीला करायचं आहे. आपण आम्हाला बोलावलं, सन्मानित केलं, आपल्या समाजाचं दर्शन घेण्याची जी संधी दिली त्याबद्दल नाना आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
आपले सर्वांचेच परिवारातले संबंध असलेले बाबूराव पाटणजी आपल्यामध्ये नाही आहेत. काल सतीश भाऊ घोलप गेलेत. हे समाजाचं फार मोठं नुकसान करून गेले आहे. कारण एखादा कार्यकर्ता तयार व्हायला 30-30, 40-40 वर्ष लागतात. असे कार्यकर्ते या मुंबईच्या
उमाजी नाईकांचा, उमाजी नाईकांचा,
किती वर्ष जगला याला अर्थ नाही आहे, तो कसा जगला याला अर्थ आहे. आणि साक्षात रूप आपल्या समोर आहे. ते रूप जर बघितलं तर उमाजी नाईक केवळ 41 वर्ष जगले, 41 वर्ष. पण 41 वर्षाच्या वयामध्ये संपूर्ण इंग्रजाची दानादान उमाजी नाईकांनी करून टाकली आणि आज इतिहास त्यांचं नाव होतं. 90 वर्ष, 100 वर्ष जगले लोक, पण ज्यांचं इतिहासात नाव नाही, ज्यांचं कोणा कागदावर नाव नाही, त्याला जगून काही फायदा नाही आहे. व्यक्ती किती वर्ष जगला याला अर्थ नाही आहे, तो कसा जगला याला अर्थ आहे. दौलत नाना, काळजी करू नको. ज्या समाजाचा विश्वास तुम्ही संपादन केला आहे त्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचे प्रश्न सुटले पाहिजे, याकरता संघटन म्हणून मी तुझ्या पाठीशी आहे. मी आता नानाला सांगणार आहे की नाना, आता या ठिकाणी आपल्याला खरं काय गरज आहे, तर रामोशी बेरड समाजाच्या घरातला मुलगा मुलगी प्रचंड ताकदीने शिकला पाहिजे. त्याकरता काय काय करता येईल याची योजना तयार करायची. कारण 2035चा दिवस असा आहे की संपूर्ण जगातले 70% देश म्हातारे होणार आहे. संपूर्ण जगातले 70% देश म्हातारे होणार आहे आणि भारत देश जो आद्य क्रांतिकारी उमाजी नायकाचा देश आहे, तो वयाचा 23 वर्षाचा तरुण होणारा, वयाचा 23 वर्षाचा तरुण. 70 कोटी युवा या देशामध्ये 70 कोटी युवा देशामध्ये उद्या प्रचंड ताकदीने शिक्षण घेऊन राहणार आहे आणि या 70 कोटी युवा कुठं असणार आहे? हा 70 कोटी युवा जगाचं मानव संसाधन होणार आहे, जगाचं, भारताचं नाही. तर त्या ठिकाणी तिथलं मोठं मानव संसाधन तयार होईल, तिथलं मोठं मानव संसाधन तयार होईल. आणि म्हणून आज समारोपाच्या दिवशी जर काय करायचं असेल तर उमाजी नाईकाचा इतिहास आपण बघितलाय, पाहिलाय, बघितलाय, तो आपल्याला त्या ठिकाणी माहिती आहे. मी त्याच्या इतिहासात पुन्हा पुन्हा जात नाही. नानांनी मांडला, प्रवीणजीने मांडला, तुम्ही उमाजीला बघताय. आता तो इतिहास घेऊन आपल्याला इथनं खुन्ना घालून जायची आहे. होय, मी दिवाळी करणार नाही, दसरा करणार नाही, एखाद्या दिवशी काय होईल ते होईल, पुरणपोळी नाही खाणार, म्हणजे माझ्या घरात जे काही असल नसल ते जर कुठं खर्च करणार तर माननीय पंतप्रधान मोदीजींनी तयार केलेल्या नवीन शिक्षा नीतीवर तयार करून माझा मुलगा मुलगी, माझा नात हा जगाच्या पाठीवर मोठा माणूस झाला पाहिजे, या देश चालवणारा माणूस झाला पाहिजे, तो मोठा व्यक्ती बनला पाहिजे, तो शिक्षणात क्रांतिकारी बनला पाहिजे. हे करण्याकरता आजचा समारोपाचा कार्यक्रम आहे, हे करण्याकरता. पण या ठिकाणी मी एवढंच सांगेन, जे असतील सर्व असतील, आज या कार्यक्रमाला मी काय आलो आहे, याच्यासाठी आलो आहे. मी अनेक समाजाच्या कार्यकर्त्यांनी भेटतो आहे. पगड जाती, मागासवर्गीय जाती, समाज, त्याचे अनेक प्रश्न आहेत. लहान लहान गोष्टी करता समाज मागे पडलेला आहे. पाहिजे सरकार समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे, सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजे, एकनाथ शिंदेच्या सरकारच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. याकरता समाजामध्ये लोकप्रतिनिधी असणे आवश्यक आहे. जोपर्यंत जनप्रतिनिधी समाजामध्ये निवडून येत नाही, सत्तेमध्ये आपला वाटा असत नाही, तोपर्यंत सत्तेचा वाटा जोपर्यंत आपल्या कार्यकर्त्यांना मिळत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने समाजालाही न्याय मिळत नाही. म्हणजे सांगितलंय की आमचा कार्यकर्ता समाजाचा व्यक्ती सरपंच झाला पाहिजे, जिल्हा परिषदमध्ये गेला पाहिजे, उद्या आमदार झाला पाहिजे, उद्या खासदार झाला पाहिजे. काही चुकीचं नाही आहे, समाजाची मागणी केलीच पाहिजे. कारण जर समाज जर उद्या वर न्यायचा असेल तर शिक्षणाने न्यावं लागेल आणि जनप्रतिनिधी सुद्धा समाजाचे लाभ द्यावे लागतील, लोकप्रतिनिधी द्यावे लागतील. आणि म्हणून मी तुला आश्वस्त करतो, काही काळजी करू नको. समाजाला मी त्या ठिकाणी शब्द येतो की नानाच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी बसलेला एक एक कार्यकर्ता, या ठिकाणी बसलेला एक एक समाजसेवक, समाज व्यक्ती हा त्या ठिकाणी आपल्या ठिकाणी बलाढ्य ताकदीचा आहे. समाजानं उद्या काय करायचं काय नाही करायचं हा निर्णय समाज घेईल. पण आमची पहिल्यापासून त्या ठिकाणी भूमिका राहिली आहे की समाजाच्या पाठीशी राहण्याचं काम खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीसजींनी केलं आहे, देवेंद्र फडणवीसजींनी केलं आहे. मी आणि प्रवीण दरेकर या ठिकाणी आलो आहे. या समारोपीय कार्यक्रमाला एवढंच वचन की आज उमाजी नाईकांचा जो लढा आहे तो तेवढ ठेवला पाहिजे, त्यांची क्रांती तेवढ ठेवली पाहिजे. आर्थिक महामंडळ व्हायचं ते होणारच आहे, त्याला पैसे मिळणार ते मिळणारच आहे, पण खऱ्या अर्थाने पुढच्या काळामध्ये समाज हा मुख्य प्रवाहात आला पाहिजे. समाज हा मुख्य प्रवाहात येऊन या समाजाला न्याय मिळाला पाहिजे. याकरता जे जे काही करावं लागेल ते निश्चितपणे आम्ही सर्वांनी केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच अभिवचन मी आपल्याला देतो.